नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा परीक्षेमध्ये म्हणजे UPSC आणि एमपीएससीमध्ये महत्त्वाचे जे विषय आहेत त्यांची तयारी नेमकी कशी करावी या संदर्भात आपण काही आता व्हिडिओ बनवत आहोत. याच्या अगोदर पर्यावरण हा जो विषय आहे म्हणजे पर्यावरणाची तयारी कशी करावी, त्या पद्धतीने UPSC असेल एमपीएससी असेल या परीक्षेमध्ये विषयाचं काय महत्त्व आहे, त्याचा वेटेज किती आहे, या संदर्भातली माहिती आपण ऑलरेडी बघितलेली आहे. ती माहिती तुम्ही आपल्या Shraddha Institute Of Civil Services या चॅनलवरती बघू शकता, यूट्यूब चॅनल तुम्ही सबस्क्राईब करू शकता. आता या सिरीजमधला एक पुढचा जो भाग आहे तो म्हणजे काय, चालू घडामोडी. तर UPSC आणि एमपीएससीमध्ये चालू घडामोडी कशा अभ्यासाव्यात, याचं नियोजन कसं असलं पाहिजे याबद्दल आपण या ठिकाणी चर्चा करणार आहोत. आता जर बघितलं तुम्ही समजा UPSCची परीक्षा असेल किंवा एमपीएससीच्या परीक्षा असतील, या दोन्ही परीक्षांमध्ये पूर्व परीक्षा असेल, त्याचबरोबर मुख्य परीक्षा असेल आणि त्याचबरोबर इंटरव्ह्यू असेल, या तिन्ही टप्प्यांमध्ये चालू घडामोडींना फार महत्त्व आहे मित्रांनो. आता पूर्व परीक्षेमध्ये आपण साधारणतः काउंट जर केला तर दरवर्षी साधारणपणे पंधरा ते वीस क्वेश्चन हे चालू घडामोडीवरती असतात. काही क्वेश्चन हे डायरेक्ट असतात, काही इनडायरेक्ट असतात. म्हणजे बराचदा तो क्वेश्चन तुम्हाला पर्यावरणाचा वाटेल, पण पर्यावरणामधली एखादी चालू घ-, घडामोड काय आहे किंवा एखाद्या इकॉनॉमिक्समधला क्वेश्चन असेल पण इकॉनॉमिक्समधली चालू घडामोड काय आहे या अनुषंगाने क्वेश्चन विचारले जातात. म्हणजे डायरेक्ट काही क्वेश्चन जे असतील ते current affairs चे असतील आणि इनडायरेक्ट क्वेश्चन जे आहेत ते सब्जेक्टशी रिलेटेड काही पर्यावरणाचे किंवा अर्थशास्त्राचे प्रश्न तुम्हाला करंटच्या अनुषंगाने विचारले जाऊ शकतात. तर आजच्या या सिरीजमध्ये आपण चालू घडामोडीचं नेमकी स्ट्रॅटर्जी काय असावी की जेणेकरून विद्यार्थ्यांना चांगले मार्क मिळावेत आणि येणाऱ्या ज्या परीक्षा आहेत मग त्यामध्ये UPSCची पूर्व परीक्षा असेल, एमपीएससीची पूर्व परीक्षा असेल आणि त्यानंतरची जी मुख्य परीक्षा असेल यामध्ये चांगले मार्क मिळावेत, हा या ठिकाणी आपला प्रयत्न असेल. त्याचबरोबर गेल्या अनेक वर्षापासून माझा जो अनुभव आहे ज्यामध्ये मला असं लक्षात आलं की ज्या विद्यार्थ्यांच्या चालू घडामोडी चांगल्या असतात, तयारी त्यांनी चांगली केली असते, त्या विद्यार्थ्यांना निश्चितच त्यांच्या इंटरव्ह्यूमध्ये किंवा मुलाखतीमध्ये हा चांगला फायदा होत असतो. तर ह्या गोष्टीचं नियोजन नेमकं कसं करावं आणि विविध टप्प्यावरती आपण चालू घडामोडीचा अभ्यास कसा करावा याबद्दल आपण आज डिस्कशन करत आहोत. नमस्कार, माझं नाव प्रणव. आपण Shraddha Institute Of Civil Services ही एक सिरीज तयार करत आहोत ज्यामध्ये विषयाची तयारी कशी करावी याबद्दल आपण या ठिकाणी मार्गदर्शन करणार आहोत. आपण जर बघितलं तर आपला पहिला जो टप्पा आहे त्याचं नाव आहे पूर्वपरीक्षा. या पूर्वपरीक्षेमध्ये चालू घडामोडी हे डायरेक्टली विचारल्या जातात, मगाशी बोलल्याप्रमाणे इनडायरेक्टली सुद्धा विचारल्या जातात. त्याचबरोबर आपण जर अभ्यासाला सुरुवात करायची म्हटली तर साधारणपणे आपल्याला मागच्या पूर्ण वर्षभरामधले म्हणजे आपली जेव्हा पूर्वपरीक्षा होते त्या पूर्वपरीक्षेच्या मागे जवळजवळ एक ते दीड वर्षाची तयारी आपल्यालाही करंट अफेअरची करावी लागेल.
कारण का या अगोदर साधारणपणे वर्षभराचे काही क्वेश्चन आपण तयार केले current affairs चे, ते सफिशियंट होते. पण गेल्या काही वर्षापासून आपल्याला ट्रेंड बघायला मिळतो, साधारणतः एक ते दीड वर्षापर्यंतचं current affairs आपल्याला या परीक्षेमध्ये विचारलं जाऊ शकतं, डायरेक्ट ऑर इनडायरेक्ट फॉर्ममध्ये. मग ते सब्जेक्टशी संबंधित असेल किंवा डायरेक्टली असेल. यामध्ये आपण जर बघितलं तर साधारणतः वीस ते तीस टक्के मार्काचा जो काय प्रपोर्शन आहे, प्रमाण आहे, ते पूर्व परीक्षेमध्ये हे चालू घडामोडींना या ठिकाणी असतं. तर या परीक्षेकरता अतिशय महत्त्वाचा सब्जेक्ट current affairs आपण या ठिकाणी म्हणू शकतो. त्याचबरोबर आपण जर मुख्य परीक्षेचा विचार केला, त्यामध्ये खास करून सामान्य अध्ययन जे जी एस पेपर थ्री जो आहे, या जी एस थ्री पेपर थ्रीमध्ये देखील बरेचसे क्वेश्चन हे करंटशी निगडीत आपल्याला विचारले जाऊ शकतात. त्याचबरोबर आपण जर काही सब्जेक्टचा जर अभ्यास केला खास करून, तर तो सब्जेक्टची तयारी करत असताना बऱ्याचदा करंटचं आपल्याला अंडरस्टँडिंग असणं गरजेचं असतं. म्हणजे समजा एखादा विद्यार्थी पूर्व परीक्षेसाठी किंवा मुख्य परीक्षेसाठी अपेअर होत असेल तर त्या सब्जेक्टशी संबंधित कुठली न्यूज विचारली जाऊ शकते हे त्या विद्यार्थ्याला अंदाज कधी येईल, तर जेव्हा त्यांनी गेल्या एक ते दीड वर्षाचा current affairs हे रीड केला असेल तर. म्हणजे त्याला सब्जेक्टशी सुद्धा अंडरस्टँडिंग जी आहे ती करंटमधनं या ठिकाणी होत असते. ते एकूण जे टप्पे जे आहेत आपले स्पर्धा परीक्षेचे, पूर्व परीक्षा, मुख्य परीक्षा आणि इंटरव्ह्यू, या सर्व टप्प्यांमध्ये आपल्याला current affairs याला एक अनन्यसाधारण महत्त्व या ठिकाणी प्राप्त झालेलं आहे. त्याचबरोबर आपण जर आपलं जर current affairs जर बघितलं समजा, या करंट अफेअर्ससाठी नेमकी आता अभ्यास योजना कशी करायची किंवा त्या अनुषंगानं आपण नियोजन कसं करायचं हे आपण या ठिकाणी आता थोडक्यात बघूया. तर ज्या ज्या विद्यार्थ्यांना अजूनही न्यूजपेपर वा-, वाचायची अजून सवय जडलेली नाही किंवा त्यांना सवय नाही आहे, त्यांनी सर्वप्रथम न्यूजपेपर वाचणं, म्हणजे खास करून जर तुम्ही यू पी एस सीची तयारी करत असाल तर हिंदू न्यूजपेपर असेल किंवा इंडियन एक्सप्रेस असेल, त्याचबरोबर आपण एम पी एस सी जर त्या तयारी करत असू मराठी मीडियममध्ये, त्यामध्ये लोकसत्ता पेपर असेल, या विषयाची तयारी तुम्ही या पेपरमधनं करू शकता. तुम्ही पेपर हा पहिल्यांदा आवड म्हणून आणि नंतर अभ्यासाच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने तुम्ही पेपरमधनं ती माहिती गोळा करू शकता, त्याच्या काही नोट्स तुम्ही तयार करू शकतात. त्याचबरोबर आपण जर बघितलं तर इंग्लिशमध्ये काही सोर्सेस आहेत बघा की जे इकॉनॉमिक्ससाठी महत्त्वाचे आहेत, त्यामध्ये बिझनेस स्टँडर्ड असेल किंवा इकॉनॉमिक टाइम्स असेल. त्याचबरोबर महाराष्ट्रामधल्या काही वृत्तपत्रामधील महाराष्ट्र संबंधित जी माहिती असेल ती सुद्धा आपण ह्या न्यूजपेपरमधनं कलेक्ट करू शकतो. म्हणजे राष्ट्रीय लेवलच्या ज्या बातम्या असतात त्यामध्ये खास करून इंग्लिश न्यूजपेपर आणि आपण जर राज्यस्तरीयवरच्या बातम्या बघितल्या त्यासाठी मराठी न्यूजपेपर या ठिकाणी आपण फॉलो करू शकतो. आता जेव्हा विद्यार्थी चालू घडामोडीचा अभ्यास या न्यूजपेपर माध्यमातून जेव्हा करतात तर हळूहळू त्या विद्यार्थ्यांच्या पर्सनॅलिटीमध्ये सुद्धा बदल व्हायला सुरुवात होते. आता ती कशी, तर जेव्हा एखाद्या विद्यार्थ्याला आपल्या आजूबाजूला काय घडतं आहे याबद्दल चांगली माहिती असते तेव्हा आपोआपच त्या विद्यार्थ्याचा कॉन्फिडन्स हा डेव्हलप होतो. म्हणजे उदाहरण आपण जर घ्यायचं म्हटलं तर एखाद्या विषयाबद्दल चर्चा चालू आहे समजा, आणि त्या चर्चेमध्ये एखादा मुद्दा आला आणि त्या मुद्द्याबद्दल कोणालाच काय माहिती नाही आहे, पण तुमच्या चालू घडामोडी ह्या अतिशय चांगल्या आहेत आणि तुम्ही जे चालू घडामोडी रेग्युलरली करतायत तर तुम्ही तुमचं एक ओपिनियन जे आहे ते त्या ठिकाणी मांडू शकतात. तुम्ही डिबेटमध्ये पार्टिसिपेट करू शकता, तुम्ही भाषण स्पर्धामध्ये ऑल ऑफ सडन कुठली माहिती नसताना पार्टिसिपेट करू शकतात. म्हणजे चालू घडामोडी वा वाचल्यामुळं केवळ परीक्षेकरताच नाही, तुमच्या ओव्हरऑल नॉलेजमध्ये सुद्धा देखील वाढ होते. आणि याकरता माझं असं सजेशन आहे की विद्यार्थ्यांनी कायमच चालू घडामोडी ह्या रेग्युलरली वाचल्या पाहिजेत. त्याचबरोबर आपण साधारणपणे जर बघितलं तर चाळीस ते पन्नास मिनिटं ही न्यूजपेपर रिडिंग करता आपण दिली पाहिजेत. जेव्हा विद्यार्थी अभ्यासाला सुरुवात करतात स्पर्धा परीक्षेचा, तेव्हा त्यांना नेमकं न्यूजपेपरमधली कुठली बातमी वाचावी हे माहीत नसतं. आता हे कसं माहीत होणार? आपण जर अगोदरच्या प्रश्नपत्रिकांचा अभ्यास केला, आपण त्याला पी वाय क्यूज म्हणतो, त्या प्रिव्हियस इयर क्वेश्चनचा आपण जर अभ्यास केला तर साधारणपणे कोणत्या न्यूज वाचाव्यात आणि कोणत्या गरजेच्या नाहीत हे आपण सहज आयडेंटिफाय करू शकतो. सुरुवातीला कुठलाही विद्यार्थी जेव्हा स्पर्धा परीक्षेची सुरुवात करतो आणि त्या विद्यार्थ्याला जेव्हा वाटतं की आता आपण आता current affairs करायला सुरुवात करूया, त्याकरता न्यूजपेपर वाचूया, तेव्हा त्या न्यूजपेपर रिडिंगमध्ये त्याला बराचसा वेळ लागतो. याचं कारण काय, नेमकी कुठली न्यूज घ्यायची आणि कुठली सोडायची हे त्याला माहीत नसतं. तर मगाशी बोलल्याप्रमाणे जर आपण गतवर्षीच्या प्रश्नपत्रिका जर बघितल्या तर या मागच्या प्रश्नपत्रिकेमधनं आपल्याला कुठले नेमके प्रश्न विचारले जाऊ शकतात, कोणती न्यूज महत्त्वाची आहे हे आपण सहजदृष्ट्या सिलेक्ट करू शकतो. अर्थात हे करत असताना आपल्याला काही काही न्यूज ज्या असतात त्या कदाचित परीक्षेदृष्टीने महत्त्वाचे वाटत नसतील, पण आपल्या ओव्हरऑल अंडरस्टँडिंगसाठी सुद्धा त्या न्यूज आपल्याला गरजेच्या ह्या असतील. म्हणजे सांगायचा मुद्दा काय की चालू घडामोडींसाठी वर्तमानपत्र असेल एक फार मोठं सोर्स आपण या ठिकाणी मानू शकतो. त्याचबरोबर आता असं गृहीत धरू आपण की आपण रेग्युलरली न्यूजपेपर वाचतोय आणि हे न्यूजपेपर वाचत असताना कदाचित काही कारणामुळे काही न्यूज आपल्या जर काही मिस झाल्या तर या न्यूज मिस होऊ नये यासाठी आपल्याला काही शासनाची जी काही मा-, मासिकं आहेत त्यामध्ये योजना असेल, कुरुक्षेत्र असेल, यामध्ये शासनाचे काही येणाऱ्या काळामध्ये धोरणं जी असतील त्याची माहिती आपल्याला या ठिकाणी मिळते. त्याचबरोबर आपण आपल्या जे संस्था आहे श्री ए आर तांबे सर संचलित Shraddha Institute Of Civil Services या संस्थेमार्फत आपण एक मॅगझिन काढतो बघा. त्या मॅगझिनमध्ये सगळ्या वीकली जे काही न्यूज असतात त्या कव्हर केलेल्या असतात. अ, श्रद्धाच्या ज्या नोट्स आहेत त्या अतिशय उत्तम दर्जाच्या असतात. या आठवड्याभरामध्ये ज्या ज्या न्यूज इम्पॉर्टंट होत्या त्याबद्दल सगळी माहिती त्या आठवड्याच्या मा-, मासिकामध्ये आपल्याला या ठिकाणी मिळू शकते. थोडक्यात काय तर मासिकं ही सुद्धा तुमच्या अभ्यासाकरता फार म-, महत्त्वाचं योगदान हे देऊ शकतात. त्याचबरोबर काही आपण जर बघितलं गव्हर्नमेंटचे काही काही सोर्सेस आहेत, मगाशी बोलल्याप्रमाणे योजना असेल, कुरुक्षेत्र असेल, याही ठिकाणी या सोर्सेसचा वापर आपण करून आपल्या ज्ञानामध्ये भर घालू शकतो. त्याचबरोबर आपल्या इन्स्टिट्यूटचेही मॅगझिन आपण या ठिकाणी फॉलो करू शकतो.
त्याचबरोबर आणखी सरकारी स्रोत काय काय आहे, तर एक बघा प्रेस इन्फॉर्मेशन ब्युरोचं एक मॅगझिन येतं बघा, ते ऑनलाईन देखील अवेलेबल असतं, त्याचाही आपण फॉलोअप घेऊ शकतो. त्याचबरोबर महाराष्ट्र शासन आपलं वेबसाईट जे आहे त्या वेबसाईटवरती बरीचशी माहिती टाकत असते. सेंट्रल गव्हर्नमेंट देखील आपल्या वेबसाईटवरती वेळोवेळी माहिती अपडेट करत असते. विविध मंत्रालय आहेत, त्या मंत्रालयांच्या वेबसाईटवरती सुद्धा नवीन आलेल्या योजना, सरकारची धोरणं याबद्दल सगळी माहिती या ठिकाणी दिलेली असते. थोडक्यात काय, तर जे ऑथेंटिक सोर्स जे आहेत ते ऑथेंटिक सोर्स आपण फॉलो करावेत. चांगल्या सध्यासारख्या अकॅडमी सारखे आपले जे चांगले सोर्सेस आहेत ते आपण फॉलो करावेत, त्यामध्ये या सगळ्या न्यूजचं ॲनालिसिस असेल. त्याचबरोबर आपण नीती आयोग जे आहे आपलं, जे भारतामध्ये स्ट्रॅटेजिक प्लॅनिंग करतं, त्याच्याही वेबसाईटवरती बरीचशी चांगली माहिती आपल्याला या ठिकाणी मिळू शकते. तर आपण हे काही सोर्स बघितले की या सोर्सच्या माध्यमातून, म्हणजे जे चालू घडामोडीसाठी आपण जर पहिला सोर्स ऑब्झर्व केला त्यामध्ये न्यूजपेपर असेल, त्याचबरोबर काही शासनाची काही मॅगझिन असतील आणि आपल्या इन्स्टिट्यूटच्या असतील ते नोट्स, याचाही वापर आपण चालू घडामोडी आपल्या डेव्हलप करण्यासाठी करू शकतो. त्याचबरोबर आपण काही विषयांच्या बाबतीमध्ये वैयक्तिकरित्या सुद्धा तुम्ही नोट्स काढू शकता, शॉर्ट नोट्स. म्हणजे एखादा न्यूजपेपर आपण हातामध्ये घेतला तर न्यूजपेपर तो हातामध्ये घेतल्यानंतर आपल्याला बऱ्याचदा लक्षात येतं की ही न्यूज करंटसाठी विचारली जाऊ शकते, याच्यामध्ये एखादी नवीन टेक्नॉलॉजी आहे किंवा पर्यावरणासाठी एखादा एक विशिष्ट कायदा पास झालेला आहे याबद्दल माहिती येऊ शकते. तर ही सगळी माहिती आपल्याला ह्या इन्फॉर्मेशनमधनं मिळू शकते आणि त्याचे नोट्स आपण काढू शकतो. वैयक्तिक नोट्स देखील तुम्ही काढणं गरजेचं आहे आणि त्यातनं मग तुम्हाला शॉर्ट नोट्समधनंही तुम्हाला परीक्षेच्या काळामध्ये हेल्प ही होऊ शकते. त्याचबरोबर काही ऑनलाईन साधनं आहेत, त्यामध्ये विकिपीडिया असेल, जागतिक आरोग्य संघटना असेल, त्याचबरोबर जागतिक व्यापार संघटना असेल, अशा ज्या महत्त्वाच्या संस्था आहेत किंवा काही एन जी ओज आहेत बघा, त्याच्याबद्दलही माहिती आपण ऑनलाईन घेऊ शकतात आणि त्याबद्दलही आपण जी माहिती घेऊन आपलं current affairs चांगल्या पद्धतीने अपडेट करू शकतो. तर current affairs डेव्हलप करण्यासाठी एक तुम्हाला महत्त्वाची गरज आहे, ते म्हणजे काय, तर तुमची ती करंट अफेअर्सची प्रती असलेली आवड ती तुम्ही हळूहळू विकसित केली पाहिजे. आणि current affairs रीड करताना एक माइंडमध्ये ठेवलं पाहिजे की ह्या करंटचा उपयोग आपल्याला येणाऱ्या दिवसामध्ये आपल्या पूर्वपरीक्षा असेल, मुख्य परीक्षा असेल किंवा मुलाखत असेल या दृष्टीने देखील आपल्याला गरजे करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर आणखी एक मुद्दा आहे तो म्हणजे एडिटोरियल. तर आपण जर बघितलं तर अनेक संपादक जे असतात ते संपादक आपली मतं जी असतात ती व्यक्त करत असतात एडिटोरियलमधनं, संपादकीमधनं. त्या संपादकीमध्ये एखाद्या घटनेचं पूर्ण ॲनालिसिस दिलं असतं, ते ॲनालिसिससुद्धा आपण रीड करणं गरजेचं आहे. कारण एखाद्या मोठ्या संपादकाने एखाद्या गोष्टीचं विश्लेषण जर केलं आणि ते विश्लेषण आपण जर रीड केलं तर बऱ्याचदा आपली ओपिनियनसुद्धा तयार होण्याकरता मदत होते. म्हणजे बऱ्याचदा आपण जर बघितलं तर इंटरव्ह्यूमध्ये तुम्हाला तुमची ओपिनियन विचारले जातात तर प्रत्येक व्यक्तीला प्रत्येक गोष्टीबद्दल ओपिनियन असतील असेल काही नाही, पण साधारणपणे जर चांगलं ओपिनियन आपल्याला समजा ऐकायला मिळालं, वाचायला मिळालं तर त्या पद्धतीने सुद्धा आपली जडणघडण जी आहे ती चांगल्या पद्धतीने होऊ शकते. याकरता आपण चांगलं वाचलंही पाहिजे आणि आपण चांगलं जर वाचलं तर आपल्याही ज्ञानात त्या ठिकाणी भर पडू शकते. तर स्पर्धा परीक्षेमध्ये करंट अफेअर्सचे काही सोर्सेस आपण आता जस्ट डिस्कस केले, त्यामध्ये येणारा म्हणजे आता जो काळ आहे या काळामध्ये ऑनलाईन साधनांचाही देखील वापर विद्यार्थी मोठ्या प्रमाणात करतात. जे टॉपर्स बघितले ते सुद्धाही ऑनलाईन साईट जी असते, त्यामध्ये विकिपीडिया सुद्धा एक नाव आहे महत्त्वाचं, त्यामध्ये तुम्हाला अनेक पद्धतीची इन्फॉर्मेशन ही कन्साईज फॉर्ममध्ये या ठिकाणी मिळू शकते. त्याचबरोबर ऑफिशियल वेबसाईट असतात ते सुद्धा तुम्ही ऑनलाईन या फॉलो करू शकतात. आता नेमके प्रश्न कसे विचारले जातात स्पर्धा परीक्षेमध्ये, पूर्व परीक्षेमध्ये किंवा मुख्य परीक्षेमध्ये, या संदर्भामध्ये आपण एक क्वेश्चन आता बघणार आहोत युपीएससीचा. हा साल दोन हजार एकवीस मध्ये युपीएससी प्रिलिममध्ये विचारला गेला होता बघा. तो क्वेश्चन काय बघा, आता वॉटर क्रेडिट नावाचा एक कन्सेप्ट आहे, त्या वॉटर क्रेडिट बद्दल एक विधान त्यांनी विचारलं होतं की खालीलपैकी कोणती विधानही बरोबर आहेत. आता वॉटर क्रेडिट म्हणजे काय हा कन्सेप्ट आपल्याला महत्वाचा पहिले माहिती असणं गरजेचं आहे. आता वॉटर क्रेडिट म्हणजे नेमकं काय की जेव्हा एक एक संस्था आहे बघा, एन जी ओ आपण त्याला म्हणतो, त्या संस्थेचं नाव आहे अर्थ डॉट ओ आर जी. आपण जर वेबसाईट फॉलो केली तर संस्थेचं नाव आहे अर्थ डॉट ओ आर जी. म्हणजे ती संस्था एन जी ओ आहे ॲक्च्युली. ती संस्था काय करते, अनेक राष्ट्रांना पाण्यासंदर्भामध्ये त्यांच्यामध्ये पाण्याची जी सिक्युरिटी आहे किंवा सेफ्टी आहे, लोकांना पाणी कसं मिळावं यासाठी प्रयत्न करते. आणि त्या संदर्भामध्ये त्या वर्षी ती न्यूज होती दोन हजार वीसमध्ये, आणि त्यावेळेस मग एकवीसमध्ये हा प्रश्न आलेला होता. आणि त्यामध्ये मग आपण जर बघितलं तर त्यांनी तीन पर्याय दिले होते. तर पहिला पहिला पर्याय असा होता, हे जल आणि स्वच्छता क्षेत्रात सूक्ष्म वित्तीय साधनांचा वापर करते. आपण एक इंग्लिशमध्ये टर्म वापरतो बघा, मायक्रो फायनान्स. थोडक्यात काय की ह्या वॉटर क्रेडिटमध्ये मायक्रो फायनान्स या कन्सेप्टचा वापर केला गेला आहे. तर पहिलं स्टेटमेंट जे आहे ते बरोबर आहे, कारण का ही संस्था फॅसिलिटेट करते की काही कंट्री जे आहेत किंवा काही कम्युनिटीज आहेत त्यांना पाणी मिळावं, पण याकरता मायक्रो फायनान्स म्हणजे सूक्ष्म वित्त त्यांना अवेलेबल त्या ठिकाणी करून द्यायचं. दुसरं आहे, हे जागतिक आरोग्य संघटना आणि जागतिक बँकेच्या छायेखाली सुरू केलेले एक जागतिक उप उपक्रम आहे. तर अजिबात नाही, हे स्टेटमेंट रॉंग आहे. हा काय जागतिक आरोग्य संघटनेचा किंवा जागतिक बँकेचा उपक्रम नाही आहे, कारण ही जे इनिशिएटिव्ह घेतलं गेलं ते अर्थ डॉट ओ आर जी नावाच्या एका एन जी ओने मार्फत घेतलं गेलं. जगभरामध्ये फार मोठे एन जी ओ काम करतात, आंतरराष्ट्रीय लेवलला काम करतात, त्यापैकी एक ती एन जी ओ आहे. हा इनिशिएटिव्ह त्या एन जी ओचा आहे, ना की जागतिक आरोग्य संघटना किंवा जागतिक बँकेचा. त्यामुळे हे सेकंड स्टेटमेंट आहे ते चुकीचं आहे. थर्ड स्टेटमेंट आपण बघूया, हे गरीब लोकांना सबसिडीवर अवलंबून न राहता त्यांच्या पाणी गरजांची पूर्तता करण्याचे उद्दिष्ट ठेवते. साहजिकच आहे, हा पर्याय बरोबर आहे. पण या ठिकाणी कुठल्या प्रकारची सबसिडी देणं लोकांना हा उद्देश नसून त्यांनी पाण्याचा काही क्रेडिट घ्यावं, कर्ज घ्यावं आणि त्याचं मग भविष्यकाळामध्ये त्यांनी पाण्याच्या सिक्युरिटीसाठी किंवा सेफ्टीसाठी उपयोग करावा, असा तो कन्सेप्ट त्या ठिकाणी होता. म्हणजे पर्याय नंबर एक आणि तीन हे बरोबर आहेत आणि पर्याय नंबर दोन हा चुकीचा आहे. थोडक्यात सांगायचा उद्देश काय की जेव्हा अशा प्रकारचे क्वेश्चन जेव्हा येतात तेव्हा विद्यार्थ्यांना नेमका प्रश्न पडतो की हे क्वेश्चन नेमके कुठनं येतात. तर जेव्हा एखादी बातमी येते न्यूजपेपरमध्ये तेव्हा ती बातमी आपण रीड करून सोडतो, पण रीड न करता, नुसतं तेवढंच न करता आपण त्याच्यावर थोडंसं अनालिसिस केलं पाहिजे. त्याच्यावरती आपल्याला काय क्वेश्चन विचारला जाऊ शकतो याबद्दल देखील आपण थोडंसं थिंकिंग करू शकतो आणि त्यानुसार मग आपल्याला काही सोर्सेस हे अवेलेबल होऊ शकतात. हा एक पूर्वपरीक्षेचा दोन हजार एकवीसचा क्वेश्चन आपण बघितला, पण दोन हजार वीसमध्ये हा मुद्दा चर्चेमध्ये होता. आता आपण एक UPSC प्रिलिमचा एक क्वेश्चन बघूया दोन हजार चोवीसमध्ये. त्यामध्ये आता बघा आपण जर बघितलं तर ह्यामध्ये आपण सॉरी मेन्सचा क्वेश्चन आहे हा. ह्यामध्ये आपण जर बघितलं तर एक क्वेश्चन आहे बघा, describe the context and salient features of the digital personal data protection act two thousand twenty three. आता मराठीमध्ये मी ट्रान्सलेशन करतो. डिजिटल वैयक्तिक डेटा संरक्षण कायदा दोन हजार तेवीसचे संदर्भ आणि ठळक वैशिष्ट्ये स्पष्ट करा. ठीक आहे. आता ऍक्च्युली मेन्सचा क्वेश्चन आहे, चुकून इथं प्रिलिम लिहिलं गेलंय. तर या मेन्सचा क्वेश्चन हा विचारला गेला दोन हजार चोवीस मध्ये. आता आपण जर बघितलं आता की आत्ता जो विषय चर्चेमध्ये आहे तो विषय आहे चर्चेमध्ये डिजिटल अरेस्ट. म्हणजे आपण जर बघितलं ऑनलाईन फ्रॉडची संख्या ही वाढायला लागलेली आहे. निनावी व्यक्ती जी असते कुठेतरी कॉल करते, एखाद्या व्यक्तीचा सिक्युअर डेटा जो असतो तो डेटा मागून घेते, त्याचबरोबर ओ टी पी मागण्यात येतो. सिनियर सिटीजन जे असतात त्यांच्याकडनं त्यांची गोपनीय माहिती, उदाहरणार्थ आधार नंबर असेल किंवा मोबाईल नंबर असेल, बँक पासबुकचे डिटेल्स असतील, हे ऑनलाईन मागितले जातात. आणि बऱ्याचदा तो सोर्स ऑथेंटिक आहे असं गृहीत धरून अनेक लोक त्या डिजिटल जो स्कॅम आहे त्याला बळी पडतात. तर ही जी चर्चा आहे ती ऑलरेडी गेल्या दोन तीन वर्षापासून आहे आणि त्या संदर्भामध्ये हा क्वेश्चन विचारला गेला होता. डिजिटल वैयक्तिक डेटा संरक्षण कायदा दोन हजार तेवीसचे संदर्भ आणि ठळक वैशिष्ट्ये त्या ठिकाणी स्पष्ट करा. तर यामध्ये काय काय शासनाने तरतुदी केल्या आहेत, कुठल्या पद्धतीने येणाऱ्या काळामध्ये लोकांचा डेटा कसा सुरक्षित राहील यासाठी सरकारने प्रयत्न केले आहेत. त्याचबरोबर जर एखाद्या बालकासंदर्भात डेटा जो असेल तो तुम्हाला कोणाला शेअर करायचा असेल तर त्याचं पालकांची त्या ठिकाणी संमतीपत्रक असणं आवश्यक आहे. अशा बऱ्याचशा गोष्टी डिजिटल सिक्युरिटीसाठी करणं गरजेचं आहे. आपण जर ओव्हरऑल बघितलं आता इन्फॉर्मेशन सिक्युरिटी असेल, सायबर सिक्युरिटी असेल, या संदर्भात फार मोठ्या प्रमाणामध्ये चर्चा आता सुरू आहे. आणि त्याच अनुषंगाने भारत सरकारने हा जो कायदा केला त्यामध्ये लोकांचं डिजिटल फ्रॉडपासून संरक्षण व्हावं, त्यांचा डेटा सुरक्षित राहावा यासाठी प्रयत्न शासनामार्फत केला गेला आहे. मग तेव्हा त्या वर्षी न्यूजपेपरमध्ये हा विषय चर्चेमध्ये होता, ज्यामध्ये डिजिटल वैयक्तिक डेटा संरक्षण संदर्भामध्ये सरकारने लिटरली कायदा केला जेणेकरून लोकांचं संरक्षण जे आहे हे या सायबर क्राईमपासून व्हावं आणि लोकांचा कुठल्याही प्रकारचा पैसा हा सायबर क्रिमिनलच्या हातामध्ये जाऊ नये.
म्हणजे जेव्हा आपण एक असे काही कायदे जेव्हा बघतो, एखादी पॉलिसी बघतो, एखादा अहवाल बघतो चालू घडामोडीमध्ये न्यूजपेपरमध्ये, तो बऱ्याचदा आपल्याला न्यूजपेपरमध्ये किंवा मासिकामध्ये आलेला डेटा हा परीक्षेमध्ये विचारला जातो, माहिती विचारली जाते आणि ती विद्यार्थ्यांनी लक्षात ठेवणं गरजेचं आहे. त्याचबरोबर प्रत्येक वर्षी आपण जर बघितलं नोबेल पुरस्कारांची घोषणा होते, हे नोबेल पुरस्कार वाटप करत असताना कोणत्या क्षेत्रामध्ये तो पुरस्कार मिळाला असे प्रश्न डायरेक्टली एम पी एस सीला विचारतात. परंतु मी U P S C pattern जर बघितला तर एखाद्या क्षेत्रामध्ये म्हणजे फॉर एक्झाम्पल सायन्सच्या क्षेत्रामध्ये जर एखाद्या सायंटिस्टला केमिस्ट्रीमध्ये किंवा फिजिक्समध्ये जर नोबेल पुरस्कार मिळाला असेल तर कोणत्या टेक्नॉलॉजीबद्दल मिळाला हे सुद्धा विचारतात. त्याचबरोबर ती टेक्नॉलॉजी संदर्भातली काही गोष्टी त्यासुद्धा यू पी एस सी विचारू शकतं. म्हणजे बऱ्याचदा न्यूज आपल्या नजरेखालनं गेली असते, पण बऱ्याचदा आपण त्या न्यूजबद्दल डिटेलिंग जात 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 नाही आणि आपण ती न्यूज फक्त काय करतो, फॉलो करतो. तर विद्यार्थ्यांना एकच सजेशन आहे की जेव्हा तुम्ही चालू घडामोडी यूज कराल किंवा चालू घडामोडी रीड कराल त्यावेळेस तुम्ही मोठ्या प्रमाणामध्ये त्याचं बॅकग्राऊंड जे ॲनालिसिस आहे ते सुद्धा करणं गरजेचं आहे. येणाऱ्या काळामध्ये आता आपले दोन व्हिडिओ झाले, त्या व्हिडिओमध्ये आपण पहिल्यांदा एन्व्हायरमेंटचा अभ्यास कसा करावा आणि दुसऱ्यांदा आता करंट अफेअर्सचं स्टडी कसा करावा याबद्दल आपण माहिती बघितली. येणाऱ्या काही लेक्चर्समध्ये किंवा व्हिडिओजमध्ये आपण दुसऱ्या काही सब्जेक्टची तयारी कशी करावी जेणेकरून तुम्हाला एम पी एस सी त्याचप्रमाणे यू पी एस सीच्या परीक्षेमध्ये कसा फायदा होईल याबद्दल आपण चर्चा करूया. तोपर्यंत धन्यवाद.